वावरातून कुठं कुठून नाही जेसीबी घाली त्या. जाऊन दिसेना का पुढे एवढा मोठा बाग. बागातून चालली पाईपलाईन खुशाल. उन्हाळ्याचं पाणी भरलंय त्याला टँकरनी आणि पाईपलाईन चालवली खुशाल त्याच्यातून.
त्यांना सांगितलं होतं आधीच नेऊ नका, काय समजत नाही आपण काय करायचं.
घरा माणसाला सांगितलेलं कळत नाही तुम्हाला.
माझं काय नाही बा, मालकाला फोन करतो मी, बोलून घेतो.
मालकाला तुम्ही कळू नाही का इथं झाड आहे काय म्हणून? हा, आज खोजारलाय त्याचं खुशाल, तुम्ही खुशाल जेसीबी चालवलंय त्यातून.
मालकाला बोलवतो ना फोन करून.
वरची परवानगी आणली काय तुम्ही इथं?
हॅलो, हा ते पाईपलाईन अडवली तिकडे या. बर बर
झाडाला इथं माणूस लेकरावानी जपत आहे इथं, आणि ह्यांचं चाललंय कुठून पाईपलाईन घाली त्यात नाही का कना कना खुशाल नाही विचारता नाही काय करता.
येते.
आमची पाईपलाईन आले तर आम्हाला दहा दहा वीस वीस हजार रुपये भरावं लागले जाग जागी. ह्यांनी विचारणं नाही पुसणं काय नाही, खुशाल बागातून चालवली पाईपलाईन.
हो का, मला काय माहित नाही, त्यांनी मला सांगितले होती उकरायला, त्यांना मी बोलावलंय, येते ते त्यांच्यावर चर्चा करा.
हा बोलवा बोलवा, त्यांनी काय आम्हाला पुसलं नाही तेव्हा काय करावा. आणि खुशाल झाडातून चालवली आणि पाईपलाईन.
काय झालं? का म्हणून उभा केली?
काय झालं म्हणजे जेसीबी कुठून घातलंय तो?
वावरातून चालली पाईपलाईन.
वावरातून चालले, आम्हाला कळतो पुढं बाग दिसतोय का नाही तुम्हाला?
मग आता कशी न्यायची पाईपलाईन, मोर कशी जाणार?
हा, कशी जाणार बागात ह्याच्यावर आणली अगं डायरेक्ट तुम्ही म्हणलं काय परवानगी काढली काय तुम्ही?
अहो पण न्यावंच लागण आता.
लोकांना काही वाटतच नाही,
परवानगी नाही काढली
हा,
अख्ख्या वावराची चाळण करून टाकली सगळी.
पण कोणीच नाही काढली, पण न्यावं लागती.
न्यावं लागत म्हणजे झाडातून. अगं लेकरावाने जपलं त्या झाडांना पळालंय.
आता आता आमच्या वावरातून किती माणसांनी आणली, मग काय आम्ही जाऊन नाही दिली का?
अगं गेले असते ना अगं आम्ही दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये दिले एका एकाला आमच्या पाईपलाईनीला.
मग तुम्हाला घ्यायचेत का पैसे?
आम्हाला नाही लागत, पण इकडे झाडं बघा ना अगं तुम्ही, आम्हाला पैसे नाही
नाही नाही घ्यायचं असलं तर द्यायला मग तुम्हाला पैसे.
हा नेऊन दे ना,
लागत.
मग जाऊन दे की,
हा,
आपण लोकांच्या आणलेले आहे.
पैसे नाही लागत तर मग जाऊ दे की. तुम्ही नाही काय लोकांच्या वावरातून.
अगं आम्ही आलो पण झाडातून नाही ना घातल्या लोकांच्या.
पण आता तुमची झाडाची आडवी, त्याला आम्ही तरी काय करावा?
हा, मग काय झाडातून घालणार का डायरेक्ट तुम्ही?
हा, मग आता न्यावंच लागन झाडातून, मग जागाच नाही दुसरी कोण.
हा नाही बाय, झाडातून नाही जाऊन देणार बाय मी.
मग पैसे द्यावा लागन. देऊ का तुम्हाला पैसे?
आम्हाला पैसे नको बाई, झाडातून नको आम्हाला नको.
मग तुम्ही घेतल्यात म्हणा, घ्या ना पैसे.
आम्ही लोकाला दिलेत, आम्ही नाही घेतलं कोणाचं.
नाही नाही मग घ्या की तुम्ही बी घ्या की, मग जाऊ दे की आमची पाईपलाईन.
हा, आम्ही लोकाला दिल्यात, लोकांना आम्ही दिल्यात स्वतः पाईपलाईनच.
तुम्ही दिल्यात लोकांना, मग आम्ही बी देतो ना तुम्हाला.
आम्हाला पैसे नाही लागत, पण झाडातून नाही जाऊन देणार बाई मी.
जाऊ दे
आणि मग आता जागेच
हा
आता, नेऊ द्या,
उभा करायची का?
हा नाही बाई,
त्यांनी खर्च केलाय, नेऊ द्या आता.
केली जेसीबी जाऊन द्यावंच लागन.
आपण बागातून नाही जाऊन देणार बाई मी. बागा हा नाही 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 बागातून असते काय कुठं पाईपलाईन?
ए यार
मग कुठं असते बागातून?
अगं निदान
काय झालंय काय
नाही तर
तो विचारायचं तरी आम्हाला अगं पाईपलाईन जायची म्हणून.
पण आता इथून तिथून आली, कोणीच नाही अडवली पाईपलाईन.
आम्ही दुसरी कोण सांगितलंय तुम्हाला, वरल्या तुकड्यातून सांगितले असती.
हा पण कोणीच नाही अडवली पाईपलाईन.
हा
तुम्हीच कसं काय अडवली?
आडली होती नाही काय सांगितलं नव्हतं काय केलं तेव्हा?
कोणी अडवली?
होय सांगितलं नव्हतं तुम्हाला नेऊ नका म्हणून.
पण आता इकडं कोणीच आडवं नाही लागलं.
अय, अरे काय झालंय?
जाऊ
अगं दोन दोन पाईपलाईन
अय,
द्या ए, जाऊ द्या.
कुठे वावरातून असतात का बागातून ती बी दोघा दोघांच्या तुमच्या.
अहो पाईपलाईन चालली, आडवायला लागल्या ती पाईपलाईन जाऊ द्यायना
हा
एखादं आडली का
तर.
आपण आता का तुम्हाला पटाय पाहिजेत ना झाडातून न्यायला.
जाऊ द्या, पाईपलाईन आडू नाही एखादं.
मग आता कुठून देणार आम्ही?
हम्म
झाडातून नाही नेणार, आता तिकडे झाडातूनच आणली.
झाडाला थोडं जपावं लागतंय का?
आता आम्हाला कळतंय जपावं लागतंय. मग पैसे घ्यायच्यात का तुम्हाला? पैसे देतो आम्ही.
जाऊ द्या, जाऊ द्या, पाईपलाईन जाऊ द्या,
बघावं आता तुमच्या मनाने काय करायचे ते.
मग घ्या पैसे, तुम्हाला घ्यायचं असलं तर.
जाऊ द्या पाईपलाईन आडू नका, जाऊ द्या.
आम्हाला नको बाय पैसे नको बाय आम्हाला, आम्हाला नाही लागत पैसे.
मग तुम्हाला पैसे नको, तुम्हाला पाईपलाईन जाऊन नाही द्यायची, असा कसा न्याय तुमचा?
आम्ही मग दिल्यात लोकांना, पण आम्हाला नाही घ्यायचं कुणाचं.
मग
आमच्या वावरातून छप्पन पाईपलाईन गेले त्याची कुणाची अडीली नाही आम्ही.
मग आम्ही पण देतो ना तुम्हाला.
हा पण आता हे कसं आहे बाग आहे म्हणून अडवायची मला.
मग आता तिकडे आम्ही बागातून आली, त्या माणसांनी नाही अडवली अजिबात.
हा हा नसन आडी त्यांना माझी फळ नसतं ना आली झाडांना.
तुम्ही कस काय एवढं लय अडवायला लागला तिथं?
आमच्या इथं फळ धरलंय आम्ही, आता तोडाय आलाय ती बी.
मग आता त्यांनी नाही पाणी घातलं, त्यांनी तर टँकरनी पाणी घातलं झाडाला.
हा
केवढाली झाड झाले
तुमचं तरी घरचं
हा
अशी जर झाड जायची म्हणलं
पाणी आहे.
घरचं ना बा त्या लेकरावाने जपलं तर आम्ही मस्त.
की काय होईल?
आता मग जपला तर आम्हाला बी कळत आहे, तुम्ही तुम्ही जपला ते आम्हाला
आज खत माती औषध पाणी काय सोपं आहे काय त्याच? हा
ए जा झाड भर पाहिजे आपलं, जाऊ द्या
कळत आहे पाईपलाईन, पण जाऊन द्यावं लागेल तुम्हाला पाईपलाईन.
एक नाही दोघा दोघांच्या पाईपलाईन खुशाल त्यातून चाललेल्या दर.
पाईपलाईन आडू.
तुम्ही तुम्ही विचारलं होतं का नादा भाऊ आम्हाला?
आता
हा तुम्ही विचारलं होतं आम्हाला?
मग
कवा विचार कुणाला विचारलंय तुम्ही? कुणाला?
कवा विचारलं? मला अजिबात विचारलं नाही.
कोण म्हणत?
कवा विचारलंय?
ए ब- जाऊ द्या, जाऊ द्या, आडू नका, जाऊ द्या पाईपलाईन आडू.
मग आता विचारल्याशिवाय चालवली का पाईपलाईन? तसं कसं
अगं पण
नाही ना, मला विचारलंच
काय?
विचारलंय कुणाला? असं आमचं तर कोणी आम्ही ते गावी नव्हतो इथं.
नाही.
कुणाला
मग काय आता
उलट
विचारलं तुम्ही? हा
तशी कसं काय मनाने नेऊ आम्ही पाईपलाईन?
उलट मी गावाला गेलतो तर इकडे माग पाईपलाईन सुरू केली.
आता मनाने कसं काय करू म्हणले न्या पाईपलाईन आधी तुम्हीच म्हणलात.
ब- जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
कशाला अडवली? परवानगी काढली आम्ही पाईपलाईनीला.
अगं दाखव ना त्याचं पावती ती कुठं परवानगी काढली तो घरी राहिली पा पावती ना आली खुशाल
आता राहिली घरी, गाय गाय आले तशीच अडवल्यावर
कशाची काढली पावती
इकडे. हा
ध्यानातच नाही राहिलं.
बिवती? तुम्हाला काय करायची पावती? जर नेऊ नका म्हणले, आल्यात नाही आलं.
अगं बोर घेतलाय ते बी दाखव ना तुला सारे आणि चाळण करायला लागली परत सगळं.
आपण तुमच्या वावरात नाही ना घेतला आम्ही बोर, आमच्या वावरात घेतला.
अगं आम्ही घेतलं पाणी लागलं मग तुला दाखव ना ना लागली इकडं तिकडं तिकडं बी करते मोटर जाळी तीन ताटाला डेंग्या लावी तीन निघाले आणि इकडं परत बांधायला.
पण तुमचं पाणी गेलाय का आलाय का? पण तुमच्या वावरात आम्ही बोरच घेतला नाही, आमच्या वावरात घेतलाय. तुमच्या बोरचं पाणी गेलंय का?
आमच्या शेजारीचा घेतला ना तेव्हा बरं काय वाटलं नाही तुम्हाला तेव्हा.
तुमच्या शेजार घेतला, तुमच्या पाण्याला काही फरक पडलाय का?
तुला वाटतं ह्यांचं पाणी मला यावं ह्यांचं पाणी मला, पण अगं नाही येणार, त्याला नशीब लागत नशीब.
अजिबात नाही.
नशीब लागतं त्याला, तसं पाणी येत असतं का?
हा आमचं पाणी येणार नाही तुला,
म्हणूनच तुम अहो आमच्याच वावरात घेतलाय आम्ही, तुमच्या पाण्यावर नाही घेतला बोर आम्ही.
पण बघून घ्यायचं ना पाण्याचं हे बघून घ्यायचं तुला.
मग आता माझ्या वावरात घेतला, तुमचा काय संबंध राहिला?
नाही ना म्हणून तर काय बोलता येईना ना तुला. हा म्हणून तर बोलताय.
आधी कसा नाही घेतला, पाणी लागल्यावर बरं सुचलं.
मग आता पाणी लागल्यावर कोणी बी घेत आहे, माझ्या वावरात मी घेणारच आहे.
आधी शहाणे अंधारात हिडीची पानाडी
जाऊ द्या पाईप.
अरे काय झालं पोरांनो?
वावरात पडतंय तुला हे
काय ऐका ना त्याचं.
अरे पाईपलाईन चालवलं का नाही विचारलं काय नाही यांनी सारं वाटोळ चालवलंय.
आमच्या
म्हणते परवानगी काढली हिने परवानगी काढली म्हणलं पावती जाऊ तर म्हणते घरी ठेवली,
आता काढून आली परवानगी, पण राहिली घरी माझ्याकडून.
होय,
सांगा यांना समजून आता तुम्ही तरी.
घरी ठेवून आली बाय पावती. हा
जाऊन द्या आता, नेली तर पण अरे भांडणं काय दादा, त्यांनी चालवली पाईपलाईन, जाऊन द्या आता, काय
सरपंच आहे ना गावचा, अशी भांडण लावते तो इथं. हम्म.
डाळिंबातून डाळिंबातून फळ आलाय त्याला डाळिंबातून
करता,
अरे अहो, पण लोकांचं बी वावर नाही, नंदाचंच वावर आहे म्हणून आणली.
न्यायची का? हा
भाऊ म्हणला घेऊ बहिणीच्या वावरातून, पण बघा बहीण किती आगाव आहे, नेऊन सुद्धा द्यायना भावाला पाईपलाईन.
हा हा देते ना माझं वाटोळ करीते तुमच्यासाठी देते तुम्हाला माझ्या बागातून घालून देते.
जाऊन द्या आता, काय करा तुम्ही,
लोकांच्या माणसांनी आणून दिल्या तर बहीण इथं आडी लागली आम्हाला.
हा माझं घेते वाटोळ करून.
काय असेल तुमचं, त्यामुळे आडवी लागली असेल, तशी कस काय आडवी लागायची. पण आता जाऊ द्या का, काय नको लय राग मानून घेऊ, जाऊन दे त्यांना बी, काय त्यांनी
अरे पाणी लागलेलं ना ते कोणा सारी चाळण करून घेतली शेजारी आणि
पण आता आमच्या वावरात बोर घेतल्यावर काय यांचा संबंध राहिलाय?
मग काय आता जाऊन दे, मरून द्या. जाऊ दे
अरे गडी ठेवल्यात मागून बाया भांडायला लावल्यात पुढे यांनी.
आता आमच्या गाड्यांना नाही बोलाय, काय करा तुमचा गडी
मामा मागे लिकीच काढतात वाटतं, त्यामुळे ती-
गरीब येतं.
लय लांबून आणलेली त्यांनी पाईपलाईन घ्यावा कुठं.
जाऊन द्या बा इथून, काय आता थोडी तर राहिली मग एवढी राहिली.
नाही, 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 अजिबात नाही इथून.
जाऊन द्या राव.
मग पैसे घ्या तुम्ही.
आम्हाला लोक बाय पैसा, आम्ही मसले लोकांना गेले तर आम्हाला नाही पैसे.
नाही नाही डाळिंबाच्या कडेने गेलो.
तुम्ही दिले
आम्ही असं आम्ही असं लोकांच्या मालातून घातलं नाही, कोणाचं वाटोळ नाही केलं.
आबा डाळिंबाच्या कडेने.
अहो पण ह्यांना म्हणलं होतं नेऊ नका, पलीकडे वावरतून न्या, पण ह्यांनी काय यांचं काय डोक्यात चाललंय का नाहीच राहू का बावकीच्या मुळा उठल्यात शेजारी.
तुमच्या झाडाला.
म्हणले असं सरळ सरळ निटोबा काढला आपलं, सरळ न्यावा असं त्यांचा विचार चालला.
त्यांनी त्यांनी गावातून आणली, एवढं लांबून आणले पाईपलाईन.
माणसाला स्वतः गरज पडन तेव्हा कळत काय चीज आहे पाईपलाईन.
अहो, पण त्यांची झाड होती तर त्यांनी आम्हाला आणून
आबा सगळ्यांना गरज पडणार आहे होय सागर.
नंदा भाऊचा लय लोकांचं पाईपलाईन आडू येतो, आता कशी चालवली दुसऱ्याच्या वावरातून.
मामा तुम्ही तरी विचारायचं ना मग कमीत कमी हा?
आम्हाला
त्यांना
माणसाला वाटतं आपल्याला कोणाच्या वावरात जायची गरजच नाही, ज्या टायमाला गरज पडन तेव्हा कळत काय.
किती जणांच्या पाईपलाईन अडवल्या नंदा भाऊ?
आडवील्यात ना.
अहो आता मागं तर सात आठ जणांच्या पाईपलाईन अडवल्या नाही, अडवल्या नाही तर अडवल्या नाही तर. आणि तुम्ही कसं लोकांच्या वावरातून नेतात?
आम्हाला काय माहिती अं, ना नाताबाई वा आडवी लागल म्हणून.
मग कस काय जाऊन देईन आमच्या बागातून तुम्हाला?
नका जाऊन देऊ.
मग ने कुठून न्यायची तिकडून?
आम्ही कुठून नेऊ?
हा, न्या न्या.
बहिणीच्या दा- ह्याच्यातून नेऊ.
मामा तसं आडवं लागत येतोय कुठं आता हाय त्यांच्या वावरातून जाऊन द्या म्हणायची.
जाऊ द्या.
आता जाऊन दे.
बहीण नसती इथं अशी ब- ह्याला म्हणल्यावर.
एवढ्या वेळेस जाऊ द्या आता.
मग जाऊ द्या आता
बहीण नसती, बहीण
प्रत्येकाची
नाही, नाही.
नाही बोलून देणार.
हे माणूस उलटा बोलतोय, कसं जाऊन देऊ ह्यांना वावरातून? अशी बोलायची पद्धत आहे का यांची?
मामा आता तुम्ही आपला कमीपणा घ्या, आपली पाईपलाईन आहे. आका तू बी ऐक, एवढ्या वेळेस जाऊन दे आता काय आहे. त्यांचं बी लय मागा मला पाईपलाईन आहे, लांबून आलेली आहे, राहिले थोडं अंतर आता जाते ती.
अरे पण नेऊन देताय तर ह्यांच्या उलट्याच बोंब म्हणल्यावर काय म्हणावं ह्यांना? हा?
हा, मग तुमचं नुकसान झालं आता डाळिंबाचं नुकसान आहे, इकडे लिंबोणीचं नुकसान झालंय, पण आता जाऊन द्या मरून द्या, काय करता नाही इलाज आहे त्याला.
आडवं बोलत आहेत, कुशाला आडवं बोलत आहेत, दोघं बी
राहिला कटफीट फुटला तर ते ना बाई करून.
जाऊ दे प्रत्येक
त्यांनी आमचं दोन एकर वावर दाखलंय.
जाऊन दे, प्रत्येकाला गरज असते आता.
अहो, ते- ते डा- वावर कुठं आपल्याला करता येईल आता हाय ते बघायचं, द्यायचं सोडून लगेच मागचं काढून
तिथं कुठं आता?
मग आपण आणखीन इकडे चालली बाई जागी
जमतं का?
जाऊन द्या, काय बहिणीला दिलं का असं तुम्ही तरी काय
कराय माणसाला.
जाऊ द्या, आणि तुम्ही बी
बरं जाऊन द्या आता, घ्या मीठ तर जाऊन द्या आता, थोडं राहिलं पाईपलाईन जाऊन द्या गड्या. लय लांबून आली.
शब्दाला मान देतो, घ्या मिटून.
चला मग.
जाऊन द्या, करा चालू ड्रायव्हर, करा चालू, काय ते घ्या.
न्या आता जाऊन द्या.
झाड फिड बघा कडे कडे जाऊन द्या.
तू म्हणतोय म्हणून ऐकतो एवढी बार असं परत असलं चालणार नाही.
जाऊन लागा, जाऊन द्या, प्रत्येकाला आपल्याला गरज आहे.
शेवटचं सांगतोय हा.
गाडी घ्यावा.
मागं.